गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. जिल्हा परिषद पेन्शनर्स असोसिएशनच्या वतीनं नव्यानं हजर झालेले मुख्य कार्यकारी अधिकारी भंडारी आणि एक वर्ष वाढ मिळालेले शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांचा संघटनेच्या वतीनं सत्कार केला गेला. या अदालतमध्ये निवड श्रेणी प्रस्ताव, सेवानिवृत्त आणि अंश राशीकरण, उपदान, गट विमा, संगणक कपाती विविध विषयांवर सेवानिवृत्तांनी प्रश्न मांडून त्यावर सकारात्मक चर्चा झाली. जिल्हा परिषद अहिल्यानगर पेन्शनर असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या अदालतीसाठी शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, वित्तलेखा अधिकारी शैलेश मोरे, लेखा अधिकारी भालेराव, उपशिक्षणाधिकारी शिवगुंडे यांच्यासह नगर जिल्ह्यातील सर्व गटशिक्षणाधिकारी आणि जिल्ह्यातील संघटनेचे पेन्शनर सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते. मंगळवारी 17 जूनला अहिल्यानगर जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्या अध्यक्षतेखाली पेन्शनर्स अदालत पार पडली. पेन्शनर्सना त्यांच्या नियमाप्रमाणे हक्क मिळवून देण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. निधी वेळेवर येत असेल तर पेन्शनर्स यांना 5 तारखेनंतर वेळेत पेन्शन दिलीच गेली पाहिजे. यासाठी वेगळे आदेश देण्याची गरज नाही. सेवा ज्येष्ठतेनुसार यादी तयार करून प्राधान्य निश्चित करून पेन्शनर्सला लाभ देण्याच्या सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी केल्या आहेत. यावेळी संघटनेचे अध्यक्ष दशरथ ठुबे आणि सरचिटणीस बन्सी उबाळे यांनी प्रशासनाचे आभार मानले.
17/6/25 रोजी अहमदनगर जिल्हा असोसिएशनची, पेन्शनर असोसिएशनची अदालत आणि नव्यानं आलेले भंडारी साहेब व ज्यांची बदली कॅन्सल झाली ते शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांचा सत्कार या ठिकाणी घेण्यात आला. तसंच पेन्शन अदालतीमध्ये शिक्षकांचे प्रलंबित जे प्रश्न आहेत ते त्यांच्यासमोर सादर करण्यात आले. शिवसाहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिले की निवड श्रेणीचे प्रस्ताव त्यांचा आढावा घेऊन लवकरात लवकर आपल्याला दिले जातील. तसंच दरमहाची पेन्शन 5 तारखेच्या आत करण्याचंही आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. 30 जूनला जे सेवानिवृत्त शिक्षक झालेत त्यांना 1 जुलैची वेतनवाढ जर कोणाला दिलेली नसेल ती सुद्धा देऊन त्यांचे पेन्शनचे आदेश रिवाईज केले जातील. तसंच संगणकाच्या रकमा ज्या आमच्या 3 कोटी आणि 58-57 लाख रुपये कापलेले होते त्या रकमा परत देण्याच्या बाबत शिक्षणाधिकाऱ्यांनी आदेश काढण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्या रकमा काही तालुक्यात परत दिल्या गेल्यात, राहिलेल्या तालुक्यात लगेच दिल्या जातील. 6 तालुक्यांचे निवड श्रेणीचे प्रस्ताव मान्य झालेले आहेत. कार्योत्तर मंजुरी मागच्या शिवोंनी त्यांना दिलेली येणेकर साहेबांनी. राहिलेल्या 7 तालुक्यांचे प्रस्ताव लवकरच जिल्हा परिषदेत कार्योत्तर मंजुरी देऊन मान्यतेसाठी येणार आहेत. जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना आदेश न मागता सेवा पुस्तकांवरून निवड श्रेणीचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले जातील असं आश्वासन भास्कर पाटील शिक्षणाधिकारी यांनी आणि माननीय शिवो भंडारी साहेब यांनी दिलेलं आहे. आम्ही सर्वांनी जिल्ह्यातील सुमारे 300-350 शिक्षक पेन्शन अदालतीसाठी उपस्थित होते. सभागृहात जागा पुरली नाही, सभागृह पूर्ण गच्च भरून गेलं होतं आणि शिवसाहेबांना संघटनेची जी काही शक्ती आहे, ताकद आहे ती त्यांनी पाहिलेली आहे. आपले प्रश्न निश्चित वेळेत सुटतील अशी अपेक्षा आहे.
आज अहमदनगर पेन्शन संघटनेची अदालत झाली. या अदालतीमध्ये जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून प्रचंड संख्येने शिक्षक उपस्थित होते. सभागृह हाऊसफुल झाले. शेवटी खुर्च्या आणून त्यांची बसण्याची व्यवस्था केली. अशा प्रकारची अदालत माननीय आनंद भंडारी साहेब यांचं स्वागत करण्यासाठी आणि त्यांचे विचार ऐकण्यासाठी पावसाळ्याचे दिवस असूनही खेड्यापाड्यातून अकोला, संगमनेर, कोपरगाव, पाथर्डी इथे दूरच्या तालुक्यातून सेवानिवृत्त उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि इथून पुढे असेच संघटनेवर प्रेम करत चला. आपले प्रश्न एकत्र आल्याशिवाय, संघटनेची ताकद दाखवल्याशिवाय सुटणार नाहीत आणि संघटना अतिशय बळकट व्हावी, संघटनेकडून प्रश्न सुटावेत आणि सेवानिवृत्तांना आर्थिक लाभ मिळावा अशा प्रकारची मागणी गटविमा असेल, उपादान असेल, अंशराशीकरण असेल, निवड श्रेणी असेल याबाबत शिवसाहेबांनी खाली आदेश दिलेले असून लवकरात लवकर ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्याचा शब्द त्यांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे भास्कर पाटील यांना 1 वर्ष मुदतवाढ मिळाल्यामुळं त्यांचाही सत्कार करण्यात आला. साहेबांनी सुद्धा आम्हाला सर्व प्रश्न सोडवण्यासाठी निश्चित प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. अतिशय चांगल्या प्रकारे उत्साहाच्या वातावरणामध्ये अदालत आमची पार पडली. सर्व आलेल्या बंधू भगिनींना सर्वांचे आभार.
सगळ्यांना आजच्या या पेन्शन अदालतीच्या निमित्तानं सूचना देऊन टाका. तिथून पुढे कुठल्याही परिस्थितीमध्ये 5 तारखेनंतर पेन्शन डिले करू नये. समजा शासनाकडून निधीच आला नाही, उशीर झाला, एक्सेप्शनल कंडिशनमध्ये समजू शकतो, पण जर निधी तुमच्याकडे वेळेवर येत असेल आणि जर दरमहा आपल्याला करावं लागणार काम असेल तर मला वाटतं त्याच्यामध्ये मी त्यांना सूचना द्याव्या आणि त्यांनी करावं असं अपेक्षितच नाही. त्यांचं रुटीन काम आहे, त्यांनी वेळेवरती पेन्शन केलीच पाहिजे. तर जसं आपल्याला पगार वेळेवर मिळतो तसं त्यांना पेन्शन वेळेवर मिळायला पाहिजे. तर मला वाटतं ही बाय डिफॉल्ट तुम्ही सूचना सगळ्यांना देऊन टाका आणि गट शिक्षणाधिकाऱ्यांकडून ज्या ज्या काही पेंडिंग गोष्टी आहेत त्याच्या तुम्ही सगळ्यांच्या याद्या मागून घ्या. प्रत्येक गोष्टीमध्ये किती किती लोकांचे काय काय बेनिफिट देणं आणि प्रत्येकाला एक टाइमलाईन देऊन टाका. तर इतक्या कालमर्यादेमध्ये तुम्हाला ह्या ह्या गोष्टी आणि मला वाटतं प्राधान्यक्रम निश्चित करता येईल. ज्याचं आधीपासून पेंडिंग आहे, जुन्या केसेस त्या काढत चला, नंतर त्या केसेस ओळीने. मला असं वाटतं ज्याला आपण एक म्हणतो ना प्राधान्यक्रम केलेला आहे, तर हे माझ्या नंतर सेवानिवृत्त झाले, त्यांना आधी मिळालं, मला मिळालं नाही वगैरे अशा तक्रारी लोकांच्या येत राहतात. तर मला वाटतं आपण एक त्याची सुद्धा एक सेवाज्येष्ठ यादी तयार करावी प्रत्येक केसने आणि त्या जे लोक ज्यांचा क्लेम आधी आहे त्यांना आधी त्या त्या गोष्टींचे बेनिफिट आपण दिले गेले पाहिजे. म्हणजे काय होतं, एक लोकांना जेव्हा लक्षात येतं का एक व्यवस्था जरी उशीर झाला काही असेल तर त्याच्यामध्ये एक डिसिप्लिन आहे, त्याच्यामध्ये एक व्यवस्था आहे. तर अगदी खात्रीने आपण सांगू शकलो पाहिजे का बाबा ज्या जितके पैसे आमच्याकडे आले याच्यामध्ये पहिले 40 लोक बसतायत, आम्ही 40 लोकांचे देऊन टाकलं. त्याच्यामध्ये असं नको व्हायला का बाबा तुम्ही मध्ये मध्ये लोकांना सोडून दिलं आणि नंतर ते लोकांना देतो, असा बायस याच्यामध्ये होता कामा नये. ही आपण काळजी त्या ठिकाणी घ्यावी. आणि मला असं वाटतं का तुम्ही हा डेटा सगळा कंपाईल करा आणि प्रत्येक तालुक्याला तुम्ही माझ्यासमोर ठेवा का प्रत्येक तालुक्याचे किती किती उद्दिष्ट आहेत आणि मधल्या काळामध्ये काय काम झालं हे मला असं वाटतं आपण मॉनिटर करू. आणि मला त्यात जास्त आनंद आहे का तुमच्या किती केसेस ऍक्च्युअल सॉर्ट आउट झाले, तर आपण त्या पद्धतीने जाऊ. मला वाटतं काही अडचण नाही, तुमचा हक्क आहे, आमची जबाबदारी आहे. तर आपण ह्या तुमच्या ज्या काही प्रलंबित गोष्टी आहेत त्या निश्चितपणे वेळच्या वेळी जे काही सहकार्य तुम्हाला लागेल, ज्या गोष्टी नियमात बसतात ना त्या आपण त्याला काही अडचण येणार नाही. एक दोन गोष्टींमध्ये आम्हाला स्वतःला काही डाऊट्स आहेत. जसं आता माझी कॅपची चर्चा चालताना संगणकाच्या पैशाबद्दल आम्हाला काही शंका आहे, काय असेल तर आम्ही क्लॅरिटी शासनाकडून करून घेऊ त्याच्याबद्दलची.
याप्रसंगी अहिल्यानगर पेन्शनर्स असोसिएशनचे दशरथ ठुबे, सरचिटणीस बन्सी उबाळे, कार्याध्यक्ष रावसाहेब पवार, उपाध्यक्ष विनायक कोल्हे, सुखदेव वांडेकर, ज्ञानदेव लंके, धोंडीबा गांगर्डे, सोमनाथ कळसकर, बापूसाहेब करपे, कारभारी शिकारे, भाऊसाहेब लावरे, ज्ञानदेव थोरात, रामचंद्र ठोंबरे यांसह संघटनेचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सूर्यभान काळे, बबन कुलट, भीमसेन सत्तर, सुनील घोलप, तुकाराम ठाणगे, भाऊसाहेब काळे, निळकंठ बोर्डे यांनी परिश्रम घेतले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.